आपला जो इंडियन लॉ आहे तोच बेकार आहे.
कायदे वगैरे रेग्युलेशन जे आहेत ना सिस्टीमने, पहिले तर ते चेंज करायला पाहिजे.
लवकरात लवकर अ, न्याय जसा द्यायला पाहिजे तर तसं ते देत नाही आहेत.
आपल्या ॲक्च्युली महाराष्ट्रात तसं होत नाही.
फक्त ते सोशल मीडियावर जे कंटेंट चालतात,
ह्या कलयुगामध्ये आता सध्या
मेसवरती जेवायला जरी गेलेलो असेल ना, तर त्यांना भीती वाटते की मुली घरी कधी पोहोचतील.
तुम्ही म्हणताय मुलगी शिकली पाहिजे, अरे कशी शिकणार आहे?
सिटीपेक्षा पुणे सेफ वाटतं, पण
तर तो व्यक्ती तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही लगेच त्याला भर चौकात फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
ते एन्काउंटर नाही तर
त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
ही प्रथाच नाही की मेणबत्ती घेऊन फिरणं. एक लंका दहन केले जाते, नाही तर महाभारत तरी होते.
हाय, हॅलो, नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. काही दिवसांपूर्वी कोलकातामध्ये एका डॉक्टर महिलेवरती रेप करण्यात आला आणि त्या त्यामध्ये तिची हत्या झाली. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये घडलेला प्रकार असेल, एका चार वर्षीय मुलीवरती विनयभंग करण्यात आला. त्यानंतर काही दिवसांपूर्वीच खराडीमध्ये एका महिलेची बॉडी सापडली. असा सगळा प्रकार घडत असताना पुण्यातील महिलांना सेफ वाटतं का, हे जाणून घेऊया पुण्यातील महिलांकडनं. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना यावरती सरकारने काय करायला पाहिजे यावरती सुद्धा लोकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत, ते सुद्धा आपण जाणून घेऊया. ताई, काल परवा बदलापूरमध्ये जो प्रकार घडला, त्याच्यानंतर कोलकाता रेप केस असेल, या सगळ्या गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा तुम्हाला पुण्यात सेफ वाटतं का आणि यामध्ये काय बदल व्हायला पाहिजे?
अ, पुण्यात सेफ वाटतं का तर मी हो म्हणेल, पण अ, नाही पण म्हणेल. माझं म्हणजे फिफ्टी फिफ्टी उत्तर असेल तुम्हाला. कारण मला असं वाटतं की जेव्हा हे घडतं, आपला जो इंडियन लॉ आहे तोच बेकार आहे. जेव्हा घडतं तर तेव्हा तुम्ही लगेच म- समजा तो व्यक्ती तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही लगेच त्याला भर चौकात फाशीची शिक्षा दिली पाहिजे. त्या क्षणी जेव्हा तुम्हाला कळतं की हा माणूस आहे, तो आरोपी तुम्हाला भेटला आहे आणि तुम्ही त्याची वाट बघताय की आम्ही चौकशी करतोय, आम्ही हे करतोय, मग आम्ही पंचनामा करणार, आम्ही हे करणार, तर तसं नाही झालं पाहिजे. इंडियन लॉ जो आहे, बाहेर बघा तुम्ही, काही झालं आपल्या आउट ऑफ कंट्री काही झालं तर त्यांना जागेवर शिक्षा आहे, पण आपल्या ॲक्च्युली महाराष्ट्रात तसं होत नाही. उलट जो आहे त्याच्यामध्ये पॉलिटिकलचा पण दबाव असतो काही कारणांमध्ये किंवा काही केसेसमध्ये अ, वरतून दबाव आहे, नाही हे नाही झालं पाहिजे, किंवा दुसरा व्यक्ती उभा करतात आणि त्याला जेलमध्ये टाकतात आणि मग ज्याने केले तो इ- बाजूला असतो. मला असं वाटतं की जेव्हा हे घडतं ना तेव्हा तुम्ही त्याला लगेच शिक्षा दिली पाहिजे त्या क्षणी भर चौकात. तर हे कुठेतरी बदलेल, तेव्हा कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण होईल. नाहीतर आपल्या इथे म्हणजे म्हणतात नाही का, विद्येचं माहेरघर आहे आणि मुली इथून बाहेर बाहेरून शिकायला येतात, मग त्या सेफ नाही आहेत. तुम्ही म्हणताय मुलगी शिकली पाहिजे, अरे कशी शिकणार आहे? जर सेफच नाही तर शिकणार कशी मुलगी? तिचे आई वडील बाहेरच्या राज्यातून पुण्यामध्ये पाठवणार कसे शिक्षण? आता जवळजवळ बघा ना, ह्या आठवड्याभरामध्ये चार पाच केसेस झाल्या, काय केलं? काही नाही केलेलं आहे. पोलिसांवर पण मारहाण होतीये. करता काय तुम्ही त्याच्यावर? मला असं वाटतं की तुम्ही भर चौकात त्याला त्या क्षणी त्याच दिवशी फाशीची शिक्षा दिली पाहिजे. तेव्हा कुठे कुणाच्या तरी मनामध्ये भीती निर्माण होईल. चार पाच वर्षाच्या मुलीवर जेव्हा तुम्ही रेप करता त्याला लाज नाही वाटत आणि तुम्ही त्याला मोकार सोडताय.
आणि दुसरा एक मुद्दा मला मांडायचा आहे की आम्ही जे काही काही संघटना एकत्रित येतात आणि येतात की नाही का, म्हणजे बांगलादेशमध्ये जे प्रकार घडले त्याच्यासाठी की एफ सी रोडवर असं होतं की ते रोहिंगे येतात, तिथे ते व्यवसाय करतात. तसं एफ सी रोडवर काही नाही आहे. आम्ही एफ सी रोडवर व्यवसाय करतो ताई, पाचशे सहाशे पण नाही मिळत आहे. उठसूट लोक येतात, एफ सी रोडवर येत आहेत, पण तसं नाही आहे इथे काही. आम्ही गेली दहा वर्ष झाले इथे व्यवसाय करतोय, काहीच होत नाही. मला असं वाटतं की मुलींवर जे बाहेर अवैध व्यवसाय करतात त्यांच्याकडे तुम्ही जावा. म्हणजे मी त्या संघटनेंना दोष नाही देते, ते करतायत, उलट आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा राहील असं काही घडत असेल तर. पण आमच्या एफ सी रोडवर असा कधी कुठलाही प्रकार घडला नाही कुठल्याही महिलेबाबत. आणि घडला तर मी स्वतः तिथे हजर होते. पूर्ण एफ सी रोडवर लेडीजमध्ये मी एकटीच हा व्यवसाय करते.
सध्या बदलापूरमध्ये जो प्रकार घडला किंवा काल खडकीमध्ये एका मुलीची बॉडी सापडली किंवा कोलकाता रेप केस असेल, याबद्दल तुला काय वाटतं, काय बदल व्हायला पाहिजे?
मला असं वाटतं की याच्या मागं मेन कारण जे आपलं ज्युडिशियल सिस्टम आहे की जे या ज्या केसेस आहेत तर लवकरात लवकर न्याय जसा द्यायला पाहिजे तर तसं ते देत नाही आहेत. कारण आपण बघतो की एखादी रेप केस झाली किंवा एखादी घटना घडली तर त्याच्यामध्ये जो न्याय होण्याचा जो कालावधी असतो त्यात खूप दिवस जातात. मग एवढी त्यावेळेस ती घटना जुनी होऊन जाते, त्याच्यानंतर ह्या लोकांना पण सगळ्यांना विसर पडून जातो. अजून पण बघतो आपण कोपर्डीच्या अजून हा झाले नाही आहे, निर्भयासारख्या याच्यासाठी किती दिवस लागले है ना. सो या सगळ्या गोष्टीमध्ये मग ह्या कडक बंदोबस्त नसल्यामुळे या लोकांची हिंमत वाढते आणि या सगळ्या गोष्टींचं प्रमाण जे आहे ना तर ते वाढत चाललंय. उगा जर आपण बघायला गेलं तर याला अशी कडक धडक शिक्षा असती, जसं की छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये आपण रांझाच्या पाटलाला चौरंग केला होता असं बोललो तो है ना. तर किंवा अशा ज्या आपला इतिहास आहे किंवा या सगळ्या गोष्टी आपल्या भारत देशामध्ये आपण बघितलं तर जे आपले रामायण महाभारत या सगळ्या झाल्या तर स्त्रीच्या संरक्षणासाठी झाले ना. आपण बघितलं की स्त्रीसाठी अगदी सात समुद्रापार रामायणामध्ये आपण गेलेलो आहोत. सर ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ह्या कलयुगामध्ये आता सध्या जे कंडिशन चालू आहे याला एक तर एन्काउंटर नाही तर बाकीच्या ज्या कंट्रीज आहेत त्याच्यासारखे काहीतरी शिक्षा वेगळी किंवा असा काहीतरी कडक कायदा पाहिजे, तेव्हा या सगळ्या गोष्टी थांबतील किंवा याच्यावर आळा बसेल असं मला वाटतं.
आता बदलापूरला जो प्रकार घडला, एका चार वर्षाच्या मुलीचा विनयभंग झाला, त्याच्यानंतर कोलकातामध्ये रेप केस घडली आणि काल आपल्या पुण्यात खराडीमध्ये एका मुलीची फक्त अर्धीच बॉडी सापडली आहे. एवढ्या सगळं सगळे प्रकार घडताना तुम्हाला पुण्यात सेफ वाटतं का?
अ, तसं पाहिलं तर बाकीच्या सिटींपेक्षा पुणे सेफ वाटतं, पण अ, इथे सुद्धा आम्ही ह्या गोष्टी फील करतो. ॲक्च्युली बसमध्ये जाताना पब्लिक ट्रान्सपोर्टच्या वेळेससुद्धा आम्हाला असे धक्का अ, जे टच वगैरे असतात ना, जे न व्हायला नको होते तसे टचसुद्धा आम्हीसुद्धा ते जाणवलेले आहेत वगैरे. ह्या गोष्टी नको वाटतात आम्हालासुद्धा. सेफ तर असं पाहिलं तर बाकी सिटींपेक्षा आहे, पण एवढं सेफ आम्ही पण इथे फील करत नाही. आणि आता रिसेंटली जो झालेला तो चार वर्षाच्या मुलीचा जो प्रकार आहे तो, तर तो पाहता ती एवढी लहान असताना तिला ह्या गोष्टींची काही समज नसताना पण तिच्यासोबत ह्या गोष्टी हा प्रकार घडला.
आम्ही एवढ्या मोठ्या मुली आहेत, आम्हाला कळतं की कुठं कसं राहायचं वगैरे. घरचे सुद्धा आता आमच्यासाठी एवढी काळजी व्यक्त करतात की आम्ही आठ नऊ वाजता तरी घराच्या बाहेर मेसवरती जेवायला जरी गेलेलो असेल ना, तर त्यांना भीती वाटते की मुली घरी कधी पोहोचतील. ते फोन करायला सांगतायत आम्हाला आता की तुम्ही घरी पोहोचल्यानंतर आम्हाला फोन करा.
आता बऱ्याचशा लीडर्स असेल किंवा बरेचसे लोक म्हणतात की कपडे नीट घालायला पाहिजे, नीट राहायला पाहिजे, तर याबद्दल तुला काय वाटतं? या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळे प्रकार होतात की अजून काय बदल व्हायला पाहिजे?
कपड्यांचं काही रिलेटेडच नाही, because आपल्यावरती ते आपण दुसऱ्या माणसाला कसं कसं बघतो. आता प्रत्येकाच्या घरी भाऊ बहीण असतातच. माणूस जरी असला त्याच्या घरी बहीण आहे, आई आहे, ती पण तसे कपडे घालत असेल, पण आपला कंट्रोल आपला पाहिजे आणि आपण बघतो दुसऱ्याला कसं तसं आपल्यावरती येते.
आता ज्या काही घटना घडतात पूर्ण, तर शिक्षा काय व्हायला पाहिजे किंवा ज्युरी ज्युडिशियल म्हणा किंवा काय बदल व्हायला पाहिजे जेणेकरून या अशा गोष्टी घडतील नाही?
त्या अ, जो कोणी आहे त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे ने, म्हणजे बाकी लोकांना समजेल की पुढे आपण करायच्या आधी हे होणार आहे आपल्यासोबत.
आपले जे रूल्स, कायदे वगैरे रेग्युलेशन्स जे आहेत ना सिस्टीमने, पहिले तर ते चेंज करायला पाहिजे. आम्हालाही खरं वाटतं की त्यांना जर तुम्ही खरोखर शिक्षा दिली तर ते घाबरतील. आपल्याकडे असं होतं की आपली प्रोसेस चालू राहते आणि ती कंटिन्यू वर्षानुवर्ष चालतच राहते, ती येतच नाही अंमलात. कितीतरी जुन्या गोष्टी आहेत, आणखीन त्यांचे पण रिझल्ट पेंडिंग आहेत वगैरे. ती लोकं कुठल्या कुठे पळून जातात किंवा दहा दहा वर्ष शिक्षा घेऊन ती निघूनही जातात. पण ती जर त्यांना फाशी झाली तर ठीक आहे, कुणाचा जीव घेणं हे आमचं मोठं नाही आहे, पण त्यांनी ती चूक पुन्हा करू नये किंवा त्यांना बघून दुसऱ्यांनी ती चूक करू नये, बस एवढंच म्हणणं आहे.
आता बदलापूरमध्ये जो प्रकार घडला, त्याच्यानंतर कोलकाता रेप केस असेल किंवा काल एका मुलीची अर्धीच बॉडी सापडली आहे, हे सगळे जेव्हा प्रकार घडतात तेव्हा तुला काय वाटतं? एक मुलगा म्हणून, म्हणजे एका मुलामुळे अख्खा मुल पुरुष समाज बदनाम होतो, तर याबद्दल तुझं काय मत आहे किंवा काय बदल व्हायला पाहिजे?
खरं तर ते जे आता सगळं जा चालले ना सोशल मीडिया, अडल्ट व्हिडिओ वगैरे नाही का, सध्या त्यावर तरी बंदी पाहिजे. कारण की त्या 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 कृत्यामुळे त्या गोष्टी घडतात आहेत की मुलांना ते बघायला भेटतात, मग त्यांना वेळच्या वेळी त्यांच्या मनात जी प्रकृती निर्माण होते ते महत्त्वाचं. आणि दुसरं प्रशासन असं की पोलीस आपले आयुक्त आहेत एकदम ओके, असं नाही की नाही, पण या बाबतीत त्यांना थोडं जो त्यांचा जो हे ना की आपला कायदा आहे ना तो थोडा स्ट्रिक्ट केला पाहिजे, त्यांना शिक्षा कठोर भेटली पाहिजे. कारण की हे जे प्रकार घडतात हे खरं तर चुकी अनसेफ आहे. त्या एका भले तो एक मुलगा करत असेल, पण त्याच्यामुळं आज आम्ही सुद्धा बघतो की आम्हाला त्या चुकीच्या नजरेतनं बघितलं जातं, आम्हाला ते तर आम्हाला योग्य वाटत नाही, असं आम्हाला तरी मला एवढं म्हणणं आहे. बाकी प्रशासन तर आपलं एकदम छान आहे, असं नाही की नाही, मी सुद्धा बघतो, पण काहीतरी कुठेतरी थोडीशी चूक होते. आता दहा आपली लोकसंख्या भरपूर आहे आणि त्यामध्ये प्रशासनाची माणसं थोडी आपली कमीच आहेत ना, असं नाही ते दहा जागी लक्ष देऊ शकत नाही. फक्त ते सोशल मीडियावर जे कंटेंट चालतात किंवा आज मुलं अडल्ट व्हिडिओ बघतात, वयात यायच्या आधीच त्यांचे चालू असतात, त्या डोक्यात त्यांच्या तेच राहतं. चोवीस तास जरी बघितलं ही अशी ती तशी कमेंट पास होत असतात, तर ते शक्यतो इथं थांबलं पाहिजे. आणि मेन म्हणजे जे आहे ना, जे आता आपण जे बघतो पहिली ना एक सांगतो की आपल्या हिंदू हिंदू धर्माची किंवा आपल्या जे ह्याची आहे ना, ही प्रथाच नाही की मेणबत्ती घेऊन फिरणं. एक लंका दहन केली जाते, नाही तर महाभारत तरी होते. ही आपली प्रथा, ही मेणबत्ती घेऊन आपली प्रथा नाही आहे. जर कोणी गुन्हा केला आहे तर त्याला शिक्षा हवी. ते प्रोत्साहन, त्याला कोण गुन्हेगार आहे सगळ्यांना समोर आहे, प्रूफ आहे, तरीसुद्धा त्याला थांबवलं जातं. का तर कुठेतरी हे राजकारण सुद्धा काहीतरी गोष्टीमध्ये असतात, जे आता मध्ये जे घडलं त्यामुळे.